हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. आज आहे संडे आणि संडेला आज आहे गुरुपौर्णिमा स्पेशल. तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात जे जे गुरु असतील तर त्यांचे आशीर्वाद घ्या. अग छोट्यातला छोटा व्यक्तीसुद्धा आपल्या कधी कधी गुरु असतो, मोठे तर असतातच, त्यात छोट्यातल्या छोट्यांकडनं पण आपण शिकत असतो. असं म्हणलं तर सगळेच आपले गुरु असं म्हणायला हरकत नाही या जगामध्ये. आपला पहिला गुरु असते आपली आई, जी आपल्याला सगळं शिकवते. त्यानंतर आपले शिक्षक हे आपले गुरु असतात. त्यानंतर जे कोणते देव असतील त्यांना आपण गुरु मानतो. तर असंच आमचे गुरु आहेत गजानन महाराज. तर आज यांच्या पादुकांची पूजा करणार आहे, आर्या करणार आहे आणि फोटोची सुद्धा पूजा करून घेणार आहे. आणि नैवेद्याला मी आज साखरी भात करणार आहे किंवा नारळी भात. तर तो लावून लावलेला आहे, म्हणजे केलेला आहे, शिट्ट्या तुम्ही ऐकत असालच. तर तो नारळी भात लावला आहे. कसा केला आहे तुमच्याशी मी पुढे आता शेअर करते आणि पूजासुद्धा शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. छान छान कमेंट करताय त्याबद्दल thank you.
तर इकडे आता पूजा करून घेणार आहे पादुकांची आणि सगळी देवपूजा केलेली आहे आर्याने. म्हणजे सुट्टी असेल शाळेला की आर्याच पूजा करते आता. तर असू दे, एक प्रकारे चांगलंच आहे. तर इथे बघा थोडक्यात अभिषेक घालत आहे. दूध आणि पाणी घेतलेलं आहे. तर याने जर साध्या पद्धतीनंच करत आहे, पण आपलं मनाला एक छान वाटावं आणि मन प्रसन्न आपलं व्हावं यासाठी आपण हे सगळे संस्कार करत असतो. तर बघा इथे आणि एक देवाची सेवा, आपल्याला याचं समाधान भेटावं की आपण देवाची थोडी का होईना सेवा करत आहोत. तर बघा इथे आर्याने छान असा अभिषेक घालून घेतलेला आहे. पादुकांना स्वच्छ धुवून घेतल्या आणि तिला सांगितलं की छान अशा पुसून घे आणि जी डबी आहे आपली त्याच्यामध्ये ठेवू, मग त्याची आपण पूजा करूया. आणि आमच्या आई गेलेल्या होत्या स्वामी समर्थांच्या आरतीला सकाळची. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आरती होती म्हणून गेलेल्या होत्या. तर इकडे छान अशा देवाची पूजा झालेली आहे आणि ह्या पादुकांचीही आता पूजा करत आहोत. त्यानंतर पुढे मी साखरी भात जो करणार आहे त्याचीसुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ते आपली पूजा करून झालेली आहे आणि हे सगळं पूजा करत असताना गणगण गणात होते हा मंत्रसुद्धा म म्हणलेला होता. तर इथे बघा नारळी भात करायचा म्हणजे ओला नारळ हा हवाच. तर यांच्याकडून मी फोडून घेतलेला होता मिस्टरांकडनं आणि आता छोटे छोटे तुकडे पण करून घेतले होते आणि नारळाचे. आणि आता ते मी किसून घेत आहे, कारण जास्त करणार नाही, अगदी एक वाटी तांदळाचा भात करणार आहे, त्यामुळे जास्त लागणार. तर एवढं खोबरं मी किसलेलं आहे.
बदामाचे काप, काजूचे काप, लवंग, टुटी फ्रुटी हे असं मी इथे घेतलेलं आहे. एक वाटी तांदूळ आहेत आणि पिवळा कलर घेतलेला आहे रंगासाठी. त्यानंतर साखर किती घालायची हे मी पुढे सांगते. आता पहिल्यांदा तांदूळ धुवून घ्यायचे स्वच्छ. कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता. इंद्रायणी शक्यतो नाही वापरायचा, कारण फार चिकट झाला भात तर छान नाही लागत आणि इंद्रायणी शक्यतो चिकट होतो. तर तूप घातलेलं आहे दोन चमचे, त्याच्यामध्ये लवंग, ड्रायफ्रूट्स जे कोणते असतील ते आपण ॲड करायचे. छान तुपामध्ये असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि त्यानंतर तांदूळसुद्धा छान असे परतून घ्यायचे एक मिनिटभर. त्यानंतर याच्यामध्ये ज्या तुटी फ्रुटी आपण म्हणजे ते ऑप्शनल आहे, काय घातलंच पाहिजे असे काही नाही. तर टुटी फ्रुटी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आधी खोबरं ॲड केलेलं आहे, जो ओला नारळ होता तो ॲड केलेला आहे आणि मग टुटी फ्रुटी ॲड केलेली आहे. तर खूप छान टेस्ट येते आणि टुटी फ्रुटी वरून घातली तरी चालते, कारण हे असं आपण पाण्यात टाकतो त्यामुळे एकतर पिवळा कलर पण टाकणार, त्यामुळे हा रेड कलर दिसतच नाही, तो मिक्स होऊन जातो सगळा आणि त्यालासुद्धा येलोच कलर येतो. तर हे मला जाऊन पुढे कळलं, त्यामुळे वरून जर घातलं असतं तर छान अजून कलरफुल दिसतो भात. साखर बघा आपल्या अंदाजाने घालायची आहे, पाणीही अंदाजाने घालायचं आहे. तर बघा इथे म्हणजे भात कसा हवा आहे आपल्याला त्यावर ते डिपेंड आहे. मऊ हवा असेल तर थोडं पाणी जास्त घालायचं, नको असेल तर थोडं कमी घालायचं. आणि कुकरला दोन शिट्ट्या मी इथे करून घेणार आहे आणि याच्यानंतर पूजा करून घेणार आहे. जो फोटो आहे बाहेरचा तर याची पूजा व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर ओलं कुंकू करून लावलंच आहे आणि घड्याळ तुम्ही पाहू शकता सव्वा अकरा वाजलेले आहेत. स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, तर फक्त म्हटलं पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा, बाराच्या आत केलेलं बरं असतं. तर इथे पूजा करून घेत आहे, गेज वस्त्र वगैरे केली आणि पलीकडे म्हणजे खंडोबाच्या मंदिरात वगैरे गेले नाही, त्यामुळे हार काही मिळाला नाही, तर फुले होती तेवढीच फुले वाहिली. आणि त्या पलीकडून गेलो आम्ही तर हार वगैरे घेऊन येत असतो. म्हणजे छान अशी उदबत्ती हे ओवाळून घेतली आणि आर्या शूटिंग घेत होती. तर पूजा वगैरे इथे सगळी करून झाली आणि आता आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आरती करणार आहोत. तर भाताची मोद इथे मी पाडत आहे. तर आधी तूप लावून घेतले वाटीला, त्यामुळे दिसायला पण छान दिसतं. तर इथे बघा पूजा आर्या दाखवत आहे आणि ते व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं आणि मग एक केळीच्या आकाराचं पान असलेली प्लेट आहे, तर याच्यामध्ये घेऊया म्हणलं, त्यामुळे छान दिसतंय. वरून नैवेद्य आहे म्हणल्यावरती तूप घातलंच पाहिजे आणि तुळशीपत्रही आपण ठेवू शकतो. तर बघा इथे आर्या नैवेद्य दाखवत आहे आणि इतका चवीला हा भात छान झालेला होता, खरंच सगळ्यांना खूप आवडला. लवंगाची एक वेगळीच टेस्ट त्याच्यामध्ये असते. तर इथे आता नैवेद्य झाला की आरती, आणि ही आहे गजानन बावन्नी. तर हे जर आपण बावन्न गुरुवार हे जर बोललो तर आपल्याला म्हणजे नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते जी कोणती असेल ती, असं या पुस्तकात लिहिलेलं आहे. हा म्हणलं आज गुरुपौर्णिमा आहे तर हे पुस्तक वाचावं. आणि आरती पण आहे त्यात गजानन महाराजांची, तर तीसुद्धा मी आणि आर्या गौरांग आम्ही करून घेतली. आणि आई अजून तिकडेच गेलेल्या होत्या, त्यामुळे मग आमच्या आम्हीच करून घेतली पूजा वगैरे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.